घरबसल्या काहीही काम न करता तुमच्या खात्यात सरकारकडून नऊ हजार रुपये जमा होतील असं सध्या तुम्हाला कोणी सांगितलं तर कदाचित हे खरं वाटणार नाही, परंतु लवकरच हे प्रत्यक्षात येण्याची चिन्ह आहेत. केंद्र सरकार अशाच एका योजनेच्या विचारात आहे. या योजनेमुळे प्रत्येक वर्षी जवळपास अठरा कोटी लोकांच्या खात्यात जवळपास नऊ हजार रुपये जमा होतील. हा पैसा तुम्हाला food subsidy च्या रूपात मिळू शकेल. उल्लेखनीय म्हणजे यासाठी ट्रायलही सुरू करण्यात आली आहे. सध्याही नागरिकांना सरकारकडून खाण्यावर सबसिडी मिळते. आपल्या देशातील जवळपास पाच लाख सत्तावीस हजार सरकारी रेशन दुकानांवर एक रुपया ते तीन रुपये प्रति किलो गहू किंवा तांदूळ मिळतात. हे धान्य सरकार पंचवीस ते तीस रुपयांना विकत घेतं. त्यामुळे प्रति किलो सरकारला वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत तोटा होतो. परंतु या योजनेत अनेक त्रुटी आहेत, ज्यामुळे याचा फायदा सामान्यांपर्यंत अनेकदा पोहोचतही नाही. नव्या योजनेअंतर्गत बी पी एल आणि ए पी एल कुटुंबांना प्रत्येक महिन्याला सबसिडीचं रेशन देण्याऐवजी सबसिडीची रक्कम सरळ नागरिकांच्या खात्यात जमा केली जाईल. तसंच यासाठी देशातील पाच लाख सत्तावीस हजार रेशन डेपोंपैकी दोन लाख वीस हजार डेपोंना इलेक्ट्रॉनिक पॉइंट ऑफ सेलनं जोडण्यात आले. झारखंडची राजधानी असलेल्या रांचीमध्ये या नव्या योजनेचा पायलट प्रोजेक्ट सुरू करण्यात येतोय. त्यामुळे काम न करता पैसे मिळवण्याच्या भारतीय माणसांच्या मानसिकतेत काय बदल होतो हे येणाऱ्या काळात समजू शकेल. हे अशक्य नाही, कारण सध्या gas सबसिडीसारख्या उपक्रमांना सरकार थेट खात्यात पैसे जमा करत आहेत. जर असं झालं तर मोदींनी सांगितल्याप्रमाणे खरंच अच्छे दिन येतील का हे सुद्धा समजू शकेल. P C M C news report.